नमस्कार विध्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी नफा आणि तोटा म्हणजेच शेकडेवारीवरील काही उदाहरणे. जसा की हा प्रश्न पुणे ग्रामीण पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे. तर प्रश्न असा आहे मित्रा, एक टेबल 720 रुपयाला विकला. ठीक आहे, एक टेबल आहे, तो टेबल आता किती त्याची खरेदी किंमत आहे, ही खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे. खरेदी किंमत आपल्याला माहीत नाही, पण तो टेबल 720 रुपयाला विकला म्हणजे विक्री किंमत किती आहे त्याची, 720 रुपये आहे आणि त्यावर त्याला 20% नफा झाला. ठीक आहे, म्हणजे 720 रुपयाला विकून त्याला 20% नफा झाला. तर तुला त्या टेबलाची खरेदी किंमत काढायची आहे. अगदी सोपी आहे मित्रा. बघ, जेव्हा 20% नफा होतो, ठीक आहे, जेव्हा नफा होतो तेव्हा तुला 100मध्ये 20 मिळवायचे आहे, म्हणजे किती झाले एकूण 120% झाले. ठीक आहे, जर तुला नफा जर झाला तर ॲड करायची, बेरीज करायची, नफा जर झाला तर बेरीज करायची आणि तोटा जर झाला तर 100मध्ये जी संख्या जेवढा तोटा झाला आहे तो काय करायचा, वजा करायचा. आता बघ, आपल्याकडे किती आहे नफा, 120%. ठीक आहे, मग बघ काय दिला रे मित्रा, तर टेबलची खरेदी किंमत काढायची आहे. ठीक आहे, मग गृहीत धर की टेबलची खरेदी किंमत आहे एक्स, त्या एक्सवर त्याला 120% नफा होऊन किती मिळाले, 720 रुपयाला त्याने ती टेबल विकला. ठीक आहे, म्हणजे खरेदीवर त्यांना 120% घेऊन त्याला मिळणारा जी काही किंमत आहे ते किती आहे, 720 आहे. म्हणजे 720 एक्स बरोबर 120 म्हणजे किती रे, 120 भागिले 100, म्हणजेच एक्स बरोबर हा 720 गुणिले 120 भागेला 100चं उलटं करायचं, 100 भागिले 120. ठीक आहे, 0 आणि ह्या 0 याच्यासोबत कॅन्सल, 12 1 12, 12 सखम 72, म्हणजे 6 वर 1 0 60, 60 गुणिला 10 म्हणजे किती, 600 रुपये. ठीक आहे, म्हणजे त्या टेबलाची खरेदी किंमत आहे 600 रुपये आणि 600 रुपये म्हणजेच पर्याय क्रमांक 1. पुणे ग्रामीण पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. आता हे झालं याचं स्पष्टीकरण. ठीक आहे, तुला जर हेच जर डायरेक्टली जर करायचं असेल तर बघ काय करायचं, एवढं लिहित बसायचं नाही. एक्स गुणिला 120 भागीला 100 आणि मग 720. बघ काय दिलं आहे रे तुला, 720 रुपये काय झाला आहे, 720 रुपये नफा झाला आहे. ठीक आहे, मग 720 रुपये कशावर झाला आहे? 120 रुपये काय झाला आहे म्हणजे 20% नफा झाला आहे, म्हणजे 120 भागेला 100 कर, म्हणजेच 720 गुणिले 120 भागेला 100ला लिहूया आपण 100 भागिले 120, 100 भागिले 120, 0 आणि 0 कॅन्सल, 12 सखम 72, 6वर किती देऊ, 2 0 देऊन द्यायचे, 6वर 1 आणि 2 0 म्हणजे 600 रुपये, पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 1. नेक्स्ट प्रश्न क्रमांक दुसरा बघा. एक कपाट 10,000 रुपये न खरेदी करून, ठीक आहे, याची खरेदी किंमत किती आहे? कपाटाची खरेदी किंमत आहे 10,000 रुपये. आता या 10,000 रुपयांवर खरेदी करून विक्री केली असता 15% तोटा झाला. ठीक आहे, 15% जेव्हा तोटा झाला तर कपाटाची विक्री किंमत किती? आता बघ मित्रा, 15% तोटा जेव्हा होतो तेव्हा तुला लिहायचं आहे 100, 15% तोटा म्हणजे 100 पैकी किती, म्हणजेच 100 वजा 15% म्हणजेच 85% काय आहे त्याची आता तुला विक्री किंमत लिहायची आहे. ठीक आहे, मग 10,000वर 85% म्हणजे 85 भागेला 100. ठीक आहे, 85 कसं आलं रे? 100मधून शेकडामधून 15% काय करायचे, वजा करायचे. जेव्हा तोटा होतो तेव्हा वजा करा आणि जेव्हा नफा होतो तेव्हा यांची बेरीज करा, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, मग 85% तर 10,000वर 85% म्हणजे किती, 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल आणि 85वर 1 आणि 2 0 देऊन द्या, म्हणजेच 8,500. म्हणजेच त्या कपाटाची विक्री किंमत किती रे मित्रा? विक्री किंमत आहे 8,500, पर्याय क्रमांक 2. म्हणजे ते जे कपाट आहे ते कपाट 10,000 रुपयाला घेऊन 8,500 रुपयाला विकलं म्हणजे 15% काय झाला, तेथे तोटा झाला. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न पुणे ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला. हा प्रश्न तुला दुसऱ्या पद्धतीनं सुद्धा सॉल्व करता येतो. बघ, 10,000वर किती टक्के नफा किती टक्के तोटा झाला आहे? 15% तोटा झाला आहे, म्हणजे 15 भागिले 100, 2 0 यासोबत कॅन्सल, 15वर 100, 15 गुणिला 100 म्हणजे 1500 रुपये काय झाला, तोटा झाला. मग खरेदी किंमत किती रे? 10,000. ठीक आहे, 10,000मधून ही 1500 तोटा झालेली किंमत वजा कर, म्हणजे किती, 8,500. तू या पद्धतीनं सॉल्व केला तरी चालेल, किंवा या पद्धतीनं सॉल्व केलं तरी चालेल. ठीक आहे, आपण हे 85% कुठून घेतले आहे? 100% मधून 15% काय केले, वजा केल्यास आपल्याला 85% मिळते. ठीक आहे, मग हे 85%वर आपण 10,000पैकी 10,000वर 85% म्हणजे 8,500 येत आहे. ठीक आहे, तर तुला जी योग्य पद्धत वाटते त्या पद्धतीनं सॉल्व कर. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा, 4 टेबलाची विक्री किंमत, 4 टेबलाची विक्री किंमत ही 5 टेबलाच्या खरेदी किंमत एवढी आहे. 5 टेबलाच्या खरेदी किंमत एवढी आहे. ठीक आहे, 2 म्हणजे 4 टेबलाची विक्री किंमत, जेवढे 4 टेबल विकल्या गेलेस तेवढ्याच पैशात 5 टेबल काय गेले, खरेदी करण्यात आले. ठीक आहे, म्हणजे 4 विक्री किंमत, 4 टेबलाची विक्री किंमत 5 टेबलाच्या विक्री किमती एवढी आहे. ठीक आहे, मग बघ काय करायचं आहे, विक्री जशीच्या तशी ठेवून याला जर आपण इकडे आणलं तर खरेदी किंमत काय होईल, भागेला जाईल खरेदी किंमत, बरोबर. आता याला जर इकडे आणलं तर याला तिकडे न्यावं लागेल, म्हणजेच 5 भागिले 4, 5 भागिले 4 म्हणजेच विक्री किंमत आणि खरेदी किंमत. लक्षात घे, विक्री किंमत किती, 5 आणि खरेदी किंमत आपण 4 घेऊया. ठीक आहे, आता विक्री किंमत 5 आहे आणि खरेदी किंमत 4 आहे. खरेदी किंमत 4 आणि विक्री किंमत 5 म्हणजे इथे काय झाला आहे, नफा झाला आहे. नफा किती रुपयाचा झाला आहे मित्रा, विक्री म्हणजे 4 रुपयाची वस्तू घेऊन 5 रुपयाला विकली म्हणजे नफा किती झाला आहे, 1 रुपया झाला आहे. ठीक आहे, तर तुला शेकडा नफा किंवा तोटा किती झाला ते विचारायचं आहे. आता किती झाला आहे रे, नफा झाला आहे कितीपैकी, खरेदी म्हणजे 4 रुपयाची वस्तू 1 रुपयाला, 4 रुपयाच्या वस्तूवर 1 रुपयाचा नफा झाला म्हणजे 4 पैकी 1, तर 100% म्हणजे किती, तुला शेकडा नफा किंवा तोटा विचारला आहे. मग 1 रुपयाचा इथे काय झाला आहे, नफा झाला आहे. 4 रुपयाची खरेदी किमतीवर 1 रुपया नफा, तर 100 पैकी किती, 4 1 4, 25 चौक 100 आणि 25 1 25% काय झाला आहे, नफा झाला आहे. 25% काय झाला, नफा झाला. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 पिंपरी चिंचवड पोलीस 2023 मध्ये हा विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, विकासने एक घड्याळ 6,540 रुपयाला व दुसरे घड्याळ 3,460 रुपयाला खरेदी केले. म्हणजे टोटल किती रुपयाची खरेदी केली त्याने, त्याने टोटल खरेदी केली 6 4 10 0 हातचाला 1, 5 4 9 1 10 0 हातचाला 1, 6 3 9 1 10, म्हणजे टोटल खरेदी केली त्याने 10,000 रुपयाची. ठीक आहे, व दोन्ही घड्याळ 10,900 रुपयाला विकले, तर त्याला व्यवहारात तोटा झाला की नफा झाला ते सांगायचं आहे. ठीक आहे, आता बघा विक्री किंमत किती रे? विक्री किंमत आहे 10,000 रुपये. ठीक आहे, विक्री किंमत आहे 10,900 रुपये आणि खरेदी किंमत किती आहे? खरेदी किंमत आहे 10,000 रुपये. ठीक आहे, म्हणजे दोन्ही घड्याळीची खरेदी किंमत किती? 10,000 रुपये, म्हणजे त्याला नफा झाला आहे. इथे काय झाला आहे? नफा. किती रुपयाचा नफा? 900 रुपयाचा नफा, कारण की विक्री त्याने केली 10,900 रुपयाला, खरेदी किंमत आहे 10,000 रुपये, कारण की दोघांची ॲडिशन किती येत आहे? त्याने जे घड्याळ घेतली 6,540 रुपयाला आणि दुसरी 3,460 रुपयाला, टोटल खरेदी किती आहे त्याची? 10,000 रुपये, आणि 10,900 रुपयाला विकली, म्हणजे त्याला 900 रुपयाचा तो नफा झाला आहे. मग बघा तुला येथे शेकडा नफा किंवा तोटा काढायचा आहे, तर इथे नफा झाला आहे, मग नफा किती रुपयाने झाला आहे, किती टक्के झाला आहे? तर नफा झाला आहे 10,000वर 900 रुपये, तर 100 टक्क्यावर किती? म्हणजेच 2 0 या 2 0 कॅन्सल करा, हे 2 0 यासोबत कॅन्सल करा, म्हणजे 9% नफा. काय झाला आहे त्याला? 9% नफा झाला आहे, म्हणजे शेकडा 9% नफा झाला. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 5 बघा मित्रा, 200 रुपये किमतीच्या 50 गोण्या. गोण्या म्हणजे काय रे मित्रा? गोण्या म्हणजे जे गहू तांदूळ जे पोते ठेवतात त्याला गोण्या म्हणतात. ठीक आहे, तर बघ 200 रुपयाची एक, 200 रुपयाची एक अशा 50 गोण्या खरेदी केल्या, म्हणजे 5 2 10, 10वर 1 2 3 0 म्हणजे 10,000 रुपये. ठीक आहे, 50 गोण्या खरेदी केल्या 200 रुपये प्रति एक गोणा, म्हणजेच 200 गुणिला 5 म्हणजे 10,000 रुपये, व त्या रुपये त्या 1500, ठीक आहे, 1500 नाही ते 15,000 आहे, त्या 15,000 रुपयाला विकल्या, तर व्यवहारात एकूण नफा किती? बघ आता 10,000 रुपयाला 10,000 रुपयाची खरेदी किंमत आणि विक्री किंमत 15,000 रुपये, म्हणजे येथे 5,000 रुपये काय झाला आहे? नफा झाला आहे. ठीक आहे, 5,000 रुपये काय झाला आहे मित्रा? नफा. ठीक आहे, म्हणजे 15,000 रुपयाला विकल्या, 10,000 रुपयाने खरेदी केलेल्या गोण्या 15,000 रुपयाला विकल्या, म्हणजे 5,000 रुपये काय झाला आहे? नफा झाला आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारचा फक्त तुला नफा किती झाला आहे हे विचारलं आहे. ठीक आहे, म्हणजेच तुला सरळ सरळ पर्याय क्रमांक 2 लिहायचा आहे. जर तुला शेकडा नफा विचारला असता तर नफा किती झाला रे? 5,000 रुपये झाला आहे. कितीवर? 10,000वर. तर 100% किती? ठीक आहे, नफा शेकडा नफा किती आहे हे विचारलं असतं तर तुला 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल, 2 0 यासोबत कॅन्सल, म्हणजे शेकडा नफा किती? 50% नफा झाला आहे. जर तुला शेकडा नफा विचारला असता तर. पण तुला फक्त नफा किती झाला आहे विचारला आहे, तर नफा किती झाला आहे? 5,000 रुपयाचा नफा झाला आहे. पर्याय क्रमांक 2. तर प्रश्न क्रमांक 6 बघा. इंद्रजीतने एक वस्तू 1308 रुपयाला, 1308 रुपयाला काय केली? विकली. म्हणजे ही झाली विक्री किंमत. ठीक आहे, विक्री किंमत किती रे? 1308. आणि त्यावर शेकडा नफा झाला आहे 9%. ठीक आहे, मग 9% नफा झाला म्हणजे 1308वर तुला लिहायचं आहे 100 अधिक 9% म्हणजे 109%. ठीक आहे, जेव्हा नफा झाला तेव्हा ॲडिशन करा, तोटा झाला तेव्हा वजाबाकी करा. ठीक आहे, मग बघ 1308वर 109% काय झाला आहे? नफा झाला आहे. 109% काय झाला आहे? नफा झाला आहे. किंवा तुला विचारला इथे वस्तूची खरेदी किंमत किती. समजा वस्तूची खरेदी किंमत आहे X. ठीक आहे, त्या खरेदी किमतीवर 109 रुपये काय झाला आहे? नफा झाला आहे. आणि 109 रुपये नफा होऊन ती कितीला झाली आहे किंमत? 1308 रुपये. ठीक आहे, म्हणजेच त्या खरेदी किमतीवर इंद्रजीतने 109 रुपये नफा घेऊन किती कमावले त्यावर, म्हणजे टोटल कितीला विकली ती? 1308 रुपयाला विकली. ठीक आहे, मग बघ 109 भागिले 100, ठीक आहे, टक्के म्हणजे भागीला 100 बरोबर 1308, म्हणजेच 1308 गुणिले 109 भागिले 100 म्हणजेच 100 भागिले 109. ठीक आहे, आणि 109ने समजा आपण 1308ला जर भाग दिला तर 109 गुणिला 12 करा, 12 9 108, 108 8 8 हातचे आले 10, 12 0 0 0 आणि 10 10, 10शी 0, हातचाला 1, 12, 1, 12 आणि 1 13, म्हणजे 1308. म्हणजे 109ने 1308ला भाग दिल्यास किती येतात? 1200 येतात. आणि 12वर 2 0 देऊन द्या, म्हणजेच 1200 रुपये. आणि 1200 रुपये म्हणजेच पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, हा प्रश्न मीरा भाईंदर पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघ, इंद्रजितने कितीला विकली आहे ती किंमत वस्तू? 1308 रुपयाला. ठीक आहे, आणि त्यावर त्यानं 9% काय केला आहे? नफा केला आहे. जर 9% नफा झाला आहे म्हणजे तुला 109% घ्यावं लागेल. आणि 109% म्हणजेच खरेदी किमतीवर 109% बरोबर 1308, म्हणजेच ती किंमत, ती खरेदी किंमत, त्या वस्तूची खरेदी किंमत किती आहे? 1200 आहे मित्रा. आणि अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये एकूण 6 प्रश्न बघितले. हे प्रश्न तुला नक्कीच आवडलेले असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.